आपत्कालीन जो काल मोठा पूर आला आणि फलटण तालुक्यात पावसाने हाहाकार माजवला. सर्वच फलटण तालुक्यातील धरणं भरून पाणी खाली वाहत आहे. त्यामुळं या तालुक्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं झालं आहे. शहरामध्ये जे शहरवासी आहेत, जे झोपडपट्टी भाग आहे, शिवाजीनगर असेल, दत्तनगर असेल, शनीनगर असेल, मलटणमधला काही भाग असेल, मंगळवार पेठेतला काही भाग असेल, अशा शहरातल्या विविध भागामध्ये, इथं आमचं संजीवराजेनगर असेल, कोळकी आणि परिसरातील सर्वच त्या विद्यानगरमधला काही भाग असेल, या सगळ्याच ठिकाणी लोकांच्या घरात वड्याच्या कडेला जे असणारी घरं आहेत त्या वड्याच्या कडेला असणाऱ्या घरामध्ये पाणी शिरले. परत त्याचबरोबर शहरातील पाणी एका मार्गाने गटरातून गटर तुंबल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पाण्याचा साठा होऊन प्रत्येक घरात शिरले. अशा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंप्लेंट आपण होत्या. आम्ही स्वतः माझे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मी आणि आमची सर्वच टीम आम्ही सगळीकडे फिरत होतो. तालुक्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत होतो. शेतकऱ्यांना रस्ते वाहून गेले, कुठं पाण्यामुळं शेती वाहून गेली, अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही बऱ्यापैकी काल सर्वे केला, फिरलो आणि त्या पद्धतीनं प्रांत अधिकारी आमचे होते, त्यांनाही आम्ही तशा सूचना दिल्या, तेही आमच्याबरोबर फिरत होते. आता सगळ्याच विभागाला, म्हणजे पशुधन असेल, पशु विभागाला सांगितलं आहे, आरोग्य विभागाला पण तशा सूचना दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आपण कृषी विभागाला पण तशा सूचना दिलेल्या आहेत आणि महसूल विभागांना सुद्धा, तलाट्यांना आणि सगळ्या ग्रामसेवकांना सुद्धा आपण सूचना देऊ, पंचायत समितीला, सगळ्याच डिपार्टमेंटला त्या सूचना देऊ. शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि त्याचा पंचनामा होणं गरजेचं आहे, कारण शेतकरी त्यातून सावरला पाहिजे. प्रचंड मोठं शेतकऱ्यावरती संकट कोसळलेलं आहे आणि या तालुक्यावरती सुद्धा मोठं संकट कोसळलं आहे आणि त्यातून तालुका आपला सावरला पाहिजे. यासाठी अविरतपणे आपले अधिकारी वर्ग सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतोय. आम्ही आपले सर्व कार्यकर्ते, तालुक्यातले सर्वच आपले तरुण वर्ग ह्याच्यासाठी रात्रंदिवस झटत आहे आणि त्याचाच एक हे म्हणून आता आपण बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये तशा अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की प्रत्येक शेतकऱ्याचा सर्वे करून, पंचनामे करून लवकरात लवकरात त्यांना मदत कशी देता येईल. ज्याच्या घरात पाणी गेलंय त्याला 6,000 कसे लगेच त्यांना अन्नधान्यासाठी लगेच उपलब्ध करून त्याला कसं मानधन त्यांना देता येईल आणि त्यांची झालेलं नुकसान तर मोठं एवढं नुकसान भरून निघणारच नाही, पण तात्पुरती गरज सध्या तर सुरुवात झाली पाहिजे आणि त्यातून तो उभा राहिला पाहिजे. याच्यासाठी आम्ही आता आमचे प्रयत्न चालू ठेवले.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.